दलित वस्तीमध्ये येणाऱ्या केमिकलयुक्त दूषित पाण्याचे विरोधात उपोषण. हुपरी नगर परिषद प्रभाग क्रमांक 1 मधील सिद्धार्थनगरमधील ओढ्याच्या सार्वजनिक नाल्याचे बांधकाम कॉन्क्रीटमध्ये सुरू आहे. या ओढ्याला येणारे पाणी जवळपास शहरामधील 50% तसेच MIDCमधील केमिकलयुक्त पाणी दलित वस्तीमध्ये ओढ्यामुळे येणार आहे. या येणाऱ्या दूषित पाण्यामुळे सिद्धार्थनगरमधील नागरिकांच्या तसेच ओढ्याजवळ असलेल्या जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या मुलांना जीवितास धोका उत्पन्न होत आहे. याबाबत हुपरी नगर परिषदेत वेळोवेळी निवेदन देऊन याबाबत सूचना करण्यात आली होती, परंतु कोणाच्या तरी दबावाखाली नगर परिषदेने सार्वजनिक ओढ्याचे काम अतिशय वेगाने केले आहे. या विरोधात सिद्धार्थनगरमधील रणजित कांबळे, अविनाश कांबळे, हसरत कांबळे, किशोर कांबळे, राहुल कांबळे यांनी 25 जानेवारी 2025 रोजी सिद्धार्थनगर हुपरी येथे स्मशानभूमी येथे आमरण उपोषण सुरुवात केली. त्या अनुषंगाने हुपरी नगर परिषद प्रशासनाने त्यांना लेखी आश्वासन देऊन त्यांचे उपोषण सोडवले. या आश्वासनामध्ये सिद्धार्थनगर विद्या मंदिरच्या मागील चालू असलेली गटारीचे बांधकाम तात्काळ बंद करणे, तसेच या बांधकामासाठी केलेली खुदाई काम मक्तेदारांना सांगून तात्काळ मुजवून घेणे, तसेच ओढ्यामध्ये दूषित पाणी सोडणाऱ्या कारखानदारांना नोटीस काढणे, सदरचे दूषित सांडपाणी ओढ्यामध्ये कायमस्वरूपी सोडणे बंद करण्यासाठी योग्य ती कार्यवाही करावी. त्याचबरोबर धोबी कट्ट्याजवळील आणि पाणी निचरा करण्यासाठी योग्य ती कार्यवाही करणे, तसेच सिद्धार्थनगर विद्या मंदिर समोरील जागेत मुरूम टाकून देणे अशा अनेक बाबतीत लेखी आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी आपले उपोषण सोडले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
आज या ठिकाणी सिद्धार्थनगरमध्ये कोल्हापूर रोडवरील जो ओढा नाला आहे त्या नाल्यामध्ये जे अनधिकृत बांधकाम चालू आहे त्या बांधकामाबद्दल आम्ही आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगानं आम्ही इथं आज स्मशानभूमीमध्ये आमरण उपोषण करत आहोत. नगरपालिकेकडे या विषयासाठी आम्ही बऱ्याच वेळेला तक्रार करून देखील नगरपालिकेनं त्या विषयावर गांभीर्यानं न विचार करता ते बांधकाम सतत चालू ठेवलेलं आहे. आणि आता आम्ही त्याच्या विरोधात, नगरपरिषदेच्या विरोधात त्या ठिकाणी आमरण उपोषणाचा निर्णय पत्करलेला आहे. शिवाय आमच्या समाज भागामध्ये भागशाळा जी आहे त्या भागशाळेच्या बाजूच्या एक गटर खोदण्यात आली होती. त्या गटरीमध्ये केमिकलयुक्त पाणी जात असल्यामुळे त्या केमिकलयुक्त पाण्याचा आमच्या त्या भागशाळेमध्ये आणि अंगणवाडीमध्ये शिकणाऱ्या मुलांना त्याचा नाहक त्रास होणार आहे आणि तिथं जे आमची मुलं खेळतात त्या मुलांना पण त्याचा नाहक त्रास होणार आहे. त्या गोष्टीचा पण आम्ही नगर परिषदेकडे बरेच वेळा पाठपुरावा करून त्या लोकांनी त्याचं काही दखल घेतली नाही त्याच्या विरोधात. आणि इथून पुढे जर त्या ओढ्यामध्ये जर पाणी आलं पावसाळ्याच्या दिवसामध्ये, त्या पावसाच्या पुरामुळे जर आमच्या समाजाला काहीतरी धोका नाही, जीवितहानी वा वित्तहानी झाली तर त्या सर्वस्वी जबाबदार ते संबंधित जे बांधकाम करणारे आणि प्रशासन शिवाय नगर परिषद हे सर्व जबाबदार राहतील. त्यांच्या विरोधात आम्ही आज या ठिकाणी आमरणाचं उपोषण पत्करलेलं आहे आणि ते आम्ही आमरण उपोषण आमचं चालू आहे. या संदर्भात आम्ही सगळीकडे निवेदन दिलेलं आहे, तरी पण अजूनपर्यंत तुम्ही या गोष्टीचं गांभीर्य समजून आमच्यापर्यंत अजून कोणी आलेलं नाही. त्यांचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि या गोष्टीची तात्काळ शासनाने, नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी दखल घेऊन या गोष्टीचा आमचा शंकेचं निरसन करून आम्हाला या गोष्टीतून, समस्येतून मार्ग काढावा ही आमची सर्व प्रशासनाला विनंती राहील. आणि ह्याचा अजून जर मार्ग नाही निघाला तर आम्ही इथून पुढे कलेक्टर ऑफिसरच्या दारात जाऊन उपोषण करण्याची देखील आम्ही तयारी ठेवलेली आहे. या सर्व गोष्टीचा या सर्व ज्या संबंधितांनी जाण ठेवावी, या गोष्टीवर तात्काळ निर्णय घेऊन आम्हाला यातून मुक्त करावं ही विनंती.